आवरलं का रे?
चालू आहे ना,
अरे थोडं करू लागत, लहान लहान पोरं काम करते, आलं तू खुशाला बसला इथं.
करून घेतोय ना इथं बसून.
काय करून घेतो बरं, एक काम करा, आता बसला इथं तेवढा काजापाचा फोटो आहे त्या फ्लॅक्सवालीकडे दे, ते भावपूर्ण श्रद्धांजली बॅनर करायला सांगितलं त्याला.
हा हा हा
आणि मी सांगतो त्याला फोनवर सगळं मॅटर, त्याला व्यवस्थित पोहोच कर.
हा हा मोबाईलवरून पाठा ना मग.
हा अरे मोबाईलला क्लॅरिटी नाही येते फोटो, तेवढा एकच फोटो आहे त्याचा, त्या घरच्यांना म्हणले तेवढा एकच सापडला आहे त्याचा फोटो. तू एक काम कर, त्याच्याकडे दे, ते करतोय सगळं.
तसं नाही जाणार मी, 50 रुपये पाहिजे मला.
मग ज्याला तू एकही काम बिगरायचं करीत नाही, एक काम कर, मी त्याला सांगू त्याच्याकडून 50 रुपये घे जा.
बरं एवढं करूस तर मग मला उक्त द्या ना. मी बॅनर झाला का मस्त आणतो, चिपटीत मस्त लावतो, कुठं जे लावाय तिथं. मग 300 रुपयाला द्या, नाही तर 400 रुपयाला द्या.
तू बाकी काहीच करू नको. मी सांगितलं बेलकर पाटलाला, ते सगळं फ्रेम वगैरे आणून ते सगळे लावतील. सतीश बेलकर आहेत ना, त्यांना सांगितलं, ते करील बरोबर.
हा
तू उठ जा, तू जा, तेवढं नेऊन दे फक्त, तेवढं काम कर.
चला चालू भाऊ, नादाला माझ्या लागू नका, कबूल कबूल.
अय गणगण गाडी कुठं चालला?
काय रावरीला चाललोय, मला डेपुटीने ना गाजा आप्पाचा फोटो दिलाय, ते आणले त्यांचा आहे ना बॅनर छापायचा आहे. आणि तू रावरीला जा, तुला 50 रुपये देईन आणि मग त्याचे तू चहा पी.
चांगला भोंगा वाजवतो, पण बरं झालं तुझ्यामुळं मला फोटोची आठवण आली.
हा काय कस काय?
हे बघ, हा माझा फोटो आहे पासपोर्ट साईज, हा एकच राहिलाय, याच्यावरून 10 प्रिंट मारून आण, मला फॉर्म भरायला लागत आहेत.
हा हा
हा जा त्या पांडेला मी सांगतो
काय सांगता त्याला?
फोटो काढ याच्यावरून 10 म्हणून, आणि पैसे बी त्याला ऑनलाईन टाकीन मी.
20 रुपये
अरे त्याचे काय होतील ते?
माझे 20 रुपये मला द्यावे लागतील.
अरे तू साधारण का कसं काय पैसे मागत राहतो रे?
मग डेपुटीने मला 50 दिले, तुम्ही 20 द्यायला बी नाकी नळ येते तुम्हाला, मला चलत जायचंय.
बरं जाऊन दे, तुला 30 देईन, त्याची तिथं ऑनलाईन मारतो मी, तू तेवढं काढ.
हा
किती कॉपी काढशील?
10.
10. हा आणि पटकेस चल.
हा चालतंय. हा चला, 20 7 50, 50 20.
कोण गेलं बा आता? आबा, अरे 2 दिवस गावाला काय गेलो, आबा गाव, आबा जग सोडून गेले. अरे देवा, गावातलं कसं कोणी फोन नाही केला मला? जाले नाही, डेपुटी नाही, साधा भाऊनी नाही, कोणीच नाही. अरे देवासारखा माणूस होता ना, कसं सोडून गेला मला?
कमून रडतोय शामराव?
शामराव
बघ ना,
काय झालं?
हो आबा कधी
अहो
आबा गेले माहित नाही झालं मला, कोणी सांगितलं नाही रे गावातल्यानी.
पण झालं कधी हे?
तुम्हाला माहित नाही का?
नाही.
अरे देवा, हे काय मी आत्ताच पाहिलं ना बोर्ड.
हो डेपुटीला सांगतो मी.
शामराव लय चांगले होते आबा,
अरे देव माणूस होत रे गावासाठी आपल्या.
लय जीव लावायचे मला, वडे खाऊ घालायचे माहिती का?
अरे तुलाच काय, मला सुद्धा लय जीव लावायचे रे गाग्या.
हो डेपुटी, अहो आबा दिले ना.
कोणच्या आबा?
आपले उपाधी आबा वरल्या आळीचे.
कधी?
आत्ता.
अरे बापरे, चांगला धडधाकड माणूस होता रे. एक काम कर, मी येतो जाऊन, तू थोड्या वेळाने ये.
मी येतो ना.
लगेच तू कशाला मागं येतो माझ्या मागं, जरा थोड्या वेळाने मला बघू दे आधी.
सदा भाऊ, एवढ्या लांबून वाचित का?
हा, मला जवळचा नंबर आहे, लांब ठेवूनच वाचितो. काम काय आहे ती सांग.
अहो गावात काय झालं काही समजलं का नाही तुम्हाला?
काय झाले?
आपल्या वाडीतले आबा गेले ना.
कोणते आबा?
उपाध्याय आबा.
कधी आणि मला कस काय माहिती नाही?
अहो सकाळीच गेले.
आ आईला आबा जाते तर मला माहित नाही.
हा
अरे माझा हक्काचा मतदार आहे.
बघा भाऊ तुम्ही.
अरे तुला बी कळालं का?
इथं तर सगळं सामसूम आहे. काय
हा ना, मी आलो तो लावलेलं आहे.
दवाखान्यात आहेत का कुठं आहेत काय समजा ना.
काय काय माहित, काय कळा ना. मी काय म्हणतो साधा, चालता बोलता माणूस गेला येड्या.
चालता बोलता म्हणजे परवा मला वळावर पेंड टाकायला आबानी मदत केली, ती भिजलं होतं ना थोडं, परत वळ रचित होतं, उंदरांनी खाल्ली होती गोशीनी.
अरे काल आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन निघलो तेव्हा राम राम झालाय आमचा.
एकदम ठणठणी शोरूम पीस ओनी तब्येत माणसाची, कस काय झालं गड्या?
व्यायाम करायचा आता बी, आणि तुला सांगतो माणसाचा भरोसा नाही राहिला, घडीचा भरोसा नाही, कधी काय होईल. आता काल बोललेला माणूस आज डायरेक्ट आपण मेलेला बघतोय, म्हणजे किती वाईट गोष्ट आहे.
कार्य म्हणजे लय अवघड आहे ना कानावर.
पण हे गेलेत कुठं नेमके?
चला गावात जाऊन बघू, विचारू कोण नक्की काय काय परिस्थिती काय आहे, आबा कुठे आहे ते तरी समजन.
हा तेवढं आहे, तिथे गेल्याशिवाय कळत नाही. चल.
हा हा,
अरे गावात चाललंय काय आपल्याला खुशाल माहित नाही, माणूस गेलेला.
अहो एवढा धडधाकट माणूस, अशी तब्येत एकदम चालताना कसा पैलवानावानी चालायचा हा ना.
हा असा चालायचा आणि व्यायाम रोजचा ना, सूर्यनमस्कार 100-150 सूर्यनमस्कार घालायचे या म्हातारा
अहो रोजचा व्यायाम पण. माझा राईट हँड गेला डेपुटी,
आबा आबा, डेपुटी डेपुटी डेपुटी,
थांब थांब, रडू नको.
गावाला पोरक करून गेले ना आबा, मला कसं कोणी सांगितलं नाही. 2 दिवस गावाला काय गेलो, गावातल्यानी मला बाहेरच ठेवलं.
अरे रडू नको लय मोठे नाही, तू तर गावाच्या बाहेर होता, आम्हाला गावात असून माहित नाही गेलेलं. होय साधा बोर्डच बघितला आम्ही, डायरेक्ट माहितच नाही.
डायरेक्ट बोर्ड मग लागतोय ना, मला माहित नाही म्हणजे कस काय भाऊ.
सदा भाऊ तुम्हाला माहित नाही झालं.
नाही नाही नाही, अरे आता माहीत झालं मला, योग्यान सांगितलं.
नाही ना.
नाही नाही, कस काय चालता बोलता बा आबा
असे कसे गेले आबा,
पाहिलंय चांगला माणूस होता राव, काय भानगड काय काय.
गेलं समजा ना.
आबा
पण मला काय म्हणायचं, आपण घरून जाऊन आलो, घरी कोण नाही त्यांच्या, मग नेला काय आबा मशीन भूमीत?
काय मला माहित नाही, मी आता आलो
नाही नाही,
हा
इथं पाहायला बोलतोय.
दवाखान्यात असते कुठं बाहेर गावी मशानत भूमीत नेलेलं माहित नाही व्हायचं का, गावातून जाईन ना आपल्याला सोडून आबाचं कार्यक्रम कस काय होईल?
अरे पण गावातला उपसरपंच सदस्य यांना माहित होय, गावात गेलेला माणूस माहित होय ना.
आईला फ्लेक्स लागलाय, सगळं आणलंय, हे झालंय कस काय?
काय लिहिलं आबाच्या खाली, जशी वेळ निघून जाईल तशी जखम सुद्धा भरून येईल, पण आयुष्यभर येणाऱ्या त्यांच्या आठवणीला कुठली तोड नाही रे आबा.
नाही नाही, माझ्या निवडणुकीत आबा असं ऊर फुटूस तर पळायचं, एवढं म्हणजे धाव धाव काम करायचं ना, सगळ्या याद्यान ही मयत लोकांची यादी काढा ना.
खरे
आता आबाचं नाव त्याच्यात लागन म्हणजे मलाच आता हे.
माणूस चांगला होता रे.
अहो डेपुटी ते झालं, पण ते फोन लावून तरी बघा कोणाला तरी, कुठपर्यंत हे काय आहे, दवाखान्यात आहेत का निघालेत का काय झाले.
त्याच्या पोराला फोन लावू का?
पोराला कुठं लाविता, ते दुःखात बुडाला असेल, तोंड जोडून घेता असेल, एवढा सोन्यासारखा बाप गेला म्हणल्यावर.
सरपंचाला लावतो नाही मी, सरपंचाला लावतो.
सरपंच आणि अण्णा हा त्यांना लावा बरं.
मला वाटतं त्यांना माहित आहे, दवाखान्यात गेले काय त्याला घेऊन काय कळा ना.
ते दिसत नाही, ते दवाखान्यात नेला असेल आणि घाई गडबडीत झाला असेल, आपल्याला सांगायचे राहिले. शंकर अण्णा मित्र होता ना आबाचं.
सरपंच कुठे आहे तुम्ही? कुठे? दौऱ्यावर? कोणच्या दौऱ्यावर? आमदार साहेब बरोबर होतो. हा बरं बरं या. काय गावातलं कळालं का? आबा गेला ना आपला. मला वाटतं तुम्ही त्याला दवाखान्यात घेऊन गेले काय काय नाही. आबा आबा खालचा तुमच्या पैसे तिकडे पण. हा आता बोर्ड बघितलाय आम्ही. बरं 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 ठीक आहे ठीक आहे या तुम्ही. सरपंच पुढे आमदार साहेब बरोबर आहे. मग हे दवाखान्यात गेले का काय काय कळानाच. हा
काय समजा ना मला तर माझं तर डोकं आउट झालंय.
बघा ना डेपुटी कसे चिरतरून दिसतेत आपले आबा. रोज सूर्य नमस्कार घालायचे, व्यायामाचे महत्व सांगायचे.
कोण गेला सदा?
आबा गेले ना खालचे.
आबा ए, अरे माझा फोटो का म्हणून लावला?
हा ना खालचा.
आबा, आबा, आबा तुम्ही आहे होय?
हा, कोणी केला हा खोडसाळपणा?
आबा.
हा मला काय माहित कोणी कोण्या गोडसं, पण आम्ही आता येऊन बघतोय याच्या आम्हाला पोरं बोलायला आले ते की आबा गेले म्हणून.
इथं सरपंच आणि उपसरपंच दिसतोय, कोणी केला घोडसाळपणा?
अरे काय चाललंय,
म्हणजे करून सवरून नामा निराळे तुम्ही.
काय चाललंय हे गावात, काय चाललंय तुमच्या ह्याच्यात?
अहो
हा,
अहो
डेपुटी, जितापणी माणसं मारू नका, तसं मतदान कमी व्हायना तर तुम्ही आता श्रद्धांजलीचे फोटो वापरून माणसं कमी करायला लागले काय?
अरे सदा आपण दोघं संघच आलो, मला माहितच नाही राजा. आता हे कोणी लिहिलंय सरपंच आणि उपसरपंच समस्त ग्रामस्थवाडी avchitwadi, मला काय माहितीये?
अहो
ए तुला बोर्ड दिसला ना पहिला, आणि तुम्ही पोर आहे, तुम्ही दोघं आले मला सांगायला, मला माहितच नाही.
हा मी पाहिलं पाहिलं शॉकच झालो ना, रडायला लागलो.
माहीतच नाही हे सरपंच उपसरपंच कस काय टाकले आबा याच्या कोणी?
अहो हे, अरे तुमच्या ह्या राजकारणापायी काय लोक मारता का जीवन तुम्ही?
अहो जीवन मारते नाही, ते मारायला टपलेले आहेत. त्यांना वाटत विरोधकांची अख्खी लिस्ट आहे ना फ्लेक्सवर यावा.
मारा.
हा
चुकीचं आहे वागणं, चुकीचं आहे. जिवंत माणसाचा फोटो लावतो गावात.
अरे काही गावात झालं का सरपंच आणि उपसरपंचामुळे झालंय. उद्या पोरगा एखादा जुलाब लागलं तर ते बी सरपंचामुळे आणि उपसरपंचामुळे झालंय. काही कसं आमच्यावर घालतं रे?
अगं ते तर तुमच्या काळात पोरं पोरं नाही माणसं सुद्धा. पाणी आहे का नीट प्यायला? सगळं गढूळ पाण्यानं झालंय ना लोकांना डायड्रेटिया.
सदा भाऊ त्याला डायरिया म्हणते, डायरिया.
अय बोरे, मा इंग्रजीच्या चुका नको काढू. तू काय त्या लॉर्ड डलहौसीचा नातू बितू एक काय? ह्या चुका नाही दिसत का तुला? बगल बादच्या डेपुटीचा. आबा जिवंतपणी माणसाचे हे फोटो लावायला लागले, हे मारायला भ्यायचे नाही, आज फक्त फोटोवर भागले.
हा. अहो तुम्ही काय ह्या राजकारणापायी लोकांना मारून राहिले काय तुम्ही?
हा
हा, आज मला मारलं, उद्या त्याला मारता आणि परवा, आणि तुमचं राजकारण ऐवजी हे गाव सगळं बिघडून राहिलं ना तुमच्यामुळं. हा हा काय काय
आबा आबा जरा थोडं लक्ष घ्या. इथं काय लिहिलंय? भावपूर्ण श्रद्धांजली सरपंच उपसरपंच. इथं आहे का सदस्याचं नाव? मला सांगा, मी जर बोर्ड केला असं सदस्याचं नाव असतं ना, तुमच्या लक्षात आलं का ही खेळी कोणाची आहे?
हा
कोणाची?
फक्त सदस्याचं नाव देतात का? अहो सरपंच उपसरपंच मोठेपणा घ्यायचा. कुणीतरी म्हणलं असेन आबाचं दुखत आहे, आधीच फोटो लगेच टापलेले ते मावतीवर माणसाच्या.
श्यामा श्यामा श्यामा, हा तुझ्या लक्षात आलं का?
नाही नाही, विरोधी पक्षाचंच काम आहे हे डेपुटी, सदा भाऊनीच केलंय हे.
आपल्या विरोधात गाव भडकून द्यायचं.
हा
याच्या डोक्यात आहे की उपसरपंच बाजूला गेला का मला उपसरपंच म्हणून बसायचंय.
बरोबर आहे ना.
तुमच्या लक्षात येत नाही, तुमच्या जवळच राहायचं आणि तुमच्या बगलातच राहायचं
हा,
हा
आणि बरोबर तुमचा काटा करायचा. हे तुमच्या लक्षात येत नाही आणि आमच्यावर आळ घालायचा.
आबा ही
कोणी केलं हे सांगा.
सदा सदा
ही साखर आहे, साखर गोड बोलून.
ए सदा सदा, हे बघ एक लक्षात घे, तुझ्या इलेक्शनच्या वेळेस, हा
आबा ही नाव वाचा ना, मग इलेक्शनच्या वेळेस लय पडले तुम्ही, पळाले.
ए दाबू नको, मतदार जावा, दाबू नको. बोला बोला,
हा आता बाजूनी आलं का लगेच दाबू नको.
हा तुझ्या इलेक्शनच्या वेळेस अख्खं गाव एकीकडे होतं, मी तुझ्या बरोबर होतो आणि निवडून आल्यावर किती नाचलो होतो मी. हे बघ सदा, तुझं असं हे चांगलं नाही बरं का.
अहो नाच आबा, ह्या भोळ्या पांघरुणावर जाऊ नका. मुंह में रामन बगल में छुरी. ही डेपुटी काय साध आहे का? दिसतंय तसं नाही, उलट्या काळजाचं आहे, आतल्या गाठीचं आहे.
अरे तुम्ही
तुम्ही ना भांडत बसता नुसतं. फोटो काढा ना, जिवंत माणूस आहे तरी सुद्धा तुम्ही ते बॅनर तसाच ठेवलाय.
काढ काढ फोटो काढ.
आया फोटोला काढू बाबा,
काढू नको म्हणजे
बघा बघा बघा, मी फोटो काढत सांग.
कळून द्या ह्या खोडसाळपणा गावाला कळून द्या किती नालायक माणसं आहेत
ए काढ रे, काढ फोटो.
हा हा हा
हे, ही कळून द्या गावाला. ऐका आता कसं घाई घाई काढी देत, म्या लावलं असतं तर म्या काढलं नसतं का? यांची करतो ते ही.
होय.
आबा मी कशाला लावू?
अहो कशाला लाव? गजा भाऊ गेले, गजा भाऊचा फोटो बरा नाही लावला, जिवंत माणसाचा बरा लावला यांनी फोटो. हा
हा हे बरोबर आहे.
ए ए एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एक मिनिट, आता लक्ष आलं, एक मिनिट.
काय एक मिनिट धरीता
काय आलं लक्षात?
अहो मी आहे ना गजा भाऊ गेलते ना, गजा भाऊचा फोटो आहे ना जाल्याकडं मी भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी दिलता.
हा हा
एकच मिनिट थांबा तुम्ही, ब्लॅक वाल्याला फोन लावतो. एकच मिनिट थांबा.
फ्लॅक्सवाल्याला फोटो लावितो, गजा भाऊचा भाऊ पूर्ण श्रद्धांजलीला फोटो दिला आणि तुमचा छापून आणला. वा रे वा खेळी. अहो माणसाच्या मरणावर टापलेले.
हॅलो अरुण, अरे गव्हाणे बोलतोय. हे तुला ते जाल्याकडे मी फोटो पाठवला होता गजा भाऊचा भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी, तो झाला का तयार?
दिला? कधी लावला? रात्रीच? कुठं? वडाच्या खाली. एक काम कर बरं, मला ते फोटो पाठव बरं बनवलेला, त्याची प्रिंट पाठव मला फक्त. हा हा पाठव. एक मिनिट, ते फोटो पाठव राहिला आपल्याला.
मला फोटो पाठवलाय आबा, पण माझं आहे ना काळीज आज उलटला असतो. तुमचा फोटो बघितला ना, मला म्हणजे काय सांगायचं असं ही ही दोन्ही संगच आलं होतं.
हे उलट्या काळजाच्या थांबना शिक म्हणून बाहेर
ऐका ना,
हा नाही नाही, लोक घालायचं.
लोक घालतो. हे बघ हे बघ, आबा आबा आता लक्षात आलं माझ्या. मी गजा भाऊचा फोटो दिलता बनवायला कोणला? जाल्याकडं बरं का.
जाल्याकडं.
हा
अर मी बी माझा फोटो दिला होता जाल्याकडं प्रिंट आणायला. मला ते फॉर्म भरायचे होते ना, आता ते फॉर्म निघालेत ना, तुम्ही म्हणले होते ना ते फोटो चिटका म्हणून.
कशाचा फोटो? हा काल दिलता ना फोटो?
हा कालच दिलता मी त्याला 10-12 प्रिंट.
तुम्ही ना आता जाल्याकडे चला पहिला, आता त्याशिवाय सोक्ष मोक्ष नाही व्हायचा. काय झालंय ते?
अरे ह्या जालेने काय केलंय, फोटो बदली केला रावीनी. गजा भाऊच्या ऐवजी साधा भाऊचा फोटो इकडे तिकडे झालंय.
सदा भाऊचा फोटो लाव, आमच्या फोटोचीच वाट बघा.
चापले याचा आबाचा फोटो, आबाचा फोटो.
पण लक्षात घ्या, तेरावा खाईन सगळ्यांचा तवा जाईन, तसा जात नसतो डेपुटी.
अरे अरे ह्या गडबडीत जीभ घसरली.
लगेच सदा भाऊचा फोटो आला. अहो जीप अन्नाचा नाही, आम्ही
अहो तुम्ही जरा शांत बसा ना, जाल्याला शोधा ना.
बरं एक मिनिट,
सरपंचच नाही आला, सदा भाऊचाच फोटो जीप घसरली.
एक मिनिट, सोक्ष मोक्ष लागल. हे खरं दूध का दूध पाणी का पाणी होऊन. तुम्ही जालेकडे चला.
हा जाल्याकडे चला, खरं की फोटो काढून का काढला, चला.
हे चला रे सगळे. हे बोर्ड काढला का? चला चला,
इथं सर सोनी पालटा येऊ. उठायचा, उठ जाले, उठ उठ.
उठ चला, उठे उठे.
काय श्यामा कोण आणतो मला?
त्याला काय केलंय रे?
अण्णा त्याला त्याला
ए
बॅनर आहे.
बॅनर रे, कोण आहे बॅनर वर?
हा I my favourite आबा. आबा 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 मला सकाळी भेटले होते आबा.
ऐ इकडे बघ,
अरे त्याला माहितच नाही.
आबा भेटले ते. ये इकडे बघ, इकडे बघ. हे आबा इथं आहे, इथं आबा आहे.
आबा आहेत व्हय.
मग गाचपान ढवळ्या, तुला म्या गजा आपाचा फोटो दिलता, हे काय आबाचा फोटो कस काय आला याच्यावर?
मला माहितीये का, फ्लॅक्स वाल्याला विचारा काय केलंय ते.
हा हा
अरे फ्लेक्स वाल्याला विचारा, गाय बन्या तुला गजा आपाचा फोटो दिलता, तो कोणाचा फोटो दिला तिथं?
फोन लावा. कोणाचा म्हणजे गाजा आप्पाचा दिला.
मग
मला विचारता का? त्याला फोन लावून विचारा, मला दम द्याता.
त्यालाच फोन लावला होता दादा, तेव्हा तुमच्या माणसाने फोटो आणून दिला.
मी फोटो आणून दिला, मला नाही माहित. ए अण्णा, ए आबा, हे घ्या तुमचे फोटो. हा तुम्ही तुमचं बघा काय ते.
अरे ह्यो गाजी आप्पाचा फोटो आहे, घ्या तुमचे फोटो. त्याचे 10 प्रिंट मारल्या.
अरे अरे गायबान्या, तो आहे ना, यांनी तुला दिल त्याला फोटो प्रिंट मारायला. दा तो दा ते आबाजी द्यायला पाहिजे होते ना, तिथं गाजा आपाचा फोटो दिला राजा, आणि जिथं पाहिजे तिथं आबाचा दिला. तू याच्याहून का ओ बेकर याचीच माणसं मारायला लागला तू.
बघायचं ना जरा.
आ
साधा भाऊ मला तुम्ही सांगा, डेपुटीनी नाव टाकून द्यायला पाहिजे का?
नाव टाकून द्यायचे ना, आमच्यावर म्हणता आम्ही टाकलाय, सदस्याचं नाव नाही का?
मग
तुमच्या चुकान दुसऱ्यावर टाकीता, आमचा काय त्याच्या संबंध आहे का?
हा
अरे कसा गरक्यास मारतो तू लगेच, गरक्यास कसा मारतो लगेच वळतो.
घरच्यान मारता नाही, आबाच्या समोर लगेच. अहो तुमची चूक आहे,
तुला अक्कल आहे का?
थांबा थांबा डेपुटी डेपुटी
ए थांब रे, अरे थांब बाबा, अरे थांब.
तुम्हाला पाहिजे अक्कल.
मला सांग, एक फोटो असल्यावर नाव टाकून द्यायचं का? मला त्याला मॅटर पाठवला होता, फक्त एक फोटो द्यायचा होता. मला काय स्वप्न पडलं का आबा तिथं त्याला परत फोटो देते ना म्हणून?
अहो डेपुटी, तुमचा एकच फोटो तो छापीत बसला का त्याच्याकडे तालुक्यातून जिल्ह्यातून येते, नाव टाकून द्यायचं सरपंच होते तो मी उप.
मग
बरं झाली भाऊ माझी चुकी, नाव टाकून द्यायला पाहिजे होती, झाली माझी.
मग हे मान्य करा.
हा केलं मान्य केलं.
हा
मी म्हणत होतो श्याम या डेपुटीला मला 300 रुपये द्या, मी बॅनर सहित लावून देतो तुम्हाला.
डेपुटी थांबा.
अरे
हा
ऐकलं ना साधा भाऊ हे माणसानी
काय पिढा ही हे
ऐका ऐका आबा ऐका. पा चुकतो तो माणूसच असतो, पण तुम्हाला सांगतो चुकलं म्हणून ती चूक सुधारायची असती. तुम्ही सदा भाऊनी लगी त्या चुकीचा गैरफायदा घेऊन तुम्हाला पेटवलं, राजकारणावर आणलं, पण राजीनामा मागायची पाळी आली. सांगा तुम्ही, हे चुकीचं आहे
ए आमच्यावर नाही केले का आरोप सदस्यांनी?
नाही?
तू लागला सांगायला भर्या.
चूक समजून घेत जा, सुधरून घेत जा, त्याच्यावर पोळी नका
हा
सदा सदा चूक होत असते कोणाकोण बी,
भाजून घेऊ सदा भाऊ. हा चला,
डेपुटी,
पण त्या चुकीचं लय मोठं अवडंबर नको करीत जाऊ. आणि आहे ना बरं का, आता तुमच्या लक्षात आलं ना, तुमचा सगळा गैरसमज मिटला ना माझ्याविषयीचा, हे कोणी केलं मिटलं ना?
आलं आलं, हा मिटलं मिटलं. हा नाही नाही, हे झालं सगळं, हे चूक भूल झाली आणि ह्याच्या पिण्यामुळं म्हणा किंवा त्याच्या चुकीमुळं, पण परत असं गावात होऊ देऊ नका बाबा.
चूक भूल झाली.
हा
हे तर मी मोठ्या मानाचं आहे. एखादा जर
फोटो पाहून जाईन,
छोट्या काळजाचा असला तर गेला ना.
चला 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 चला
गेला जाग्यावर फोटो बघून जाईन.
धाडाम डुम धाडाम डुम धाडा डुम झाला मग धाडाम डुम.
चला.
<laughs> काय आता
काय झालं डाडामडूम?
ते म्हणले पोट
एवढी एवढी चुकवून हसत तू, डाडामडूम झालं. माणसं माया माग, तू मान लागला असता ना माया माग गायबाने, तुला अक्कल नाही काय नाही.
तू मला मग आता मी जाऊ द्या, मला काय करायची, आम्हाला दिले बॅनरला 500 आणि मला 50. तुम्हाला म्हणलं होतं हळूच चला,
अरे हळूच चाला, मी काय पळत होतो का काय बांधा बांधा तेव्हा
त्या डेपुटीन ती गांडूळ सोडीत मला वाटतं.
गांडोळे सोडले.
खर्च घ्या खर्च.
हा
राम राम. कुठं पाय घातला कोणाच्या मध्ये? काय झालं पायाला?
कोणाच्या मध्ये नाही घातला, तुमची करणी ही.
मग माही करणी म्हणजे
हा आमचे बांध कोरिता बांध पाहायला गेलो घसरलो तिथून ढेकळून तर पाय मुरगाळला ना.
कोणी बांध कोरला काही कसा आदळ घेतो उगच?
डेपुटी बाकी काय बोलू नका, मला दवाखान्यात न्या, माझा सगळा खर्च 15 दिवस काम बंद होईल. माझा पाय नीट नाही झाला तर मला गावाला आणि हरभऱ्याला पाणी नाही देता यायचं.
अरे काही कसं बोलतो मी, कशाला पाय मुरगाळा? चल मी मुरगाळा मला काढून देतो तुला, मला येतो मुरगाळा.
नाही नाही, मला दवाखान्यात जावं लागेल.
दवाखान्यात मुरगाळा येतो मला काढता, दवाखान्यात काय नाही नीट होत, त्याला मालिश करून नीट करावं लागत आहे.
डेपुटी मला मालिशचं नाही ती दुखणं, पाय मुरगाळल्यावर मला मालिशनी नाही नीट होत ते.
हा तुला तू काय करायचं मी करतो नीट इकडे.
हे अजून मुरगळून ठेवायचे बरं का तुमचं पाय.
हा
आणि त्याला ये इकडे, मी देतो पाय मुरगाळून काढून.
काय मुरगाळा काढिता लय कंबर भर.
ए जाल्या माका टोला टाकीन इकडे, खाऊ दे त्याला, माकडाला खाऊ दे ना. अरे अरे माकडाला खाऊ दे ना. ए त्याच घ्यायला लागला वाहणार तू लय जाडा बाबा, त्याला द्यावा तो का तो त्याच घेतो.
अय माकडा, ए मला नको देऊ ते.
ज्या खाता मग तुम्ही का
अरे काय तो त्याला वानेराला द्यावा का तो वानेराचं खायला लागला. मी येडच राहू हे झाल्या आकलीचा पत्त्या नाही याला काय नाही. आता कान टाकली तो मग त्यांनी.
अहो कान फडायला नाही, याला बघून ती पळून जाईन. हे माकडापेक्षा ही लय मोठं वाढणार रे.
एवढा आहे तेवढा आहे गावातला वानेर.
हा
बघू इकडे पाय तो. अरे ते पाय धरू लागला मागवय तू माग.
अहो पायाला लय कळे लागले डेपुटी.
अरे पण तुला सांगितलं कोणी होतं जायचं?
अहो ऐका ऐका सदा भाऊ, डेपुटी एक नंबर ते काढतात पाय मोळा.
हा ते काय फिजिओथेरपिस्ट आहेत का कोण आहेत?
पाय मुरगाळा आहे ना
नाही नाही, तुम्ही बघा आता एक नंबर काढते.
भाऊ, आमचं घराणं आहे ना, पायाचा मुरगाळा काढण्यात एक नंबर आहे.
हा
आजीने बापाला शिकलो होतं, बापाने मला शिकले. तो हा मुरगाळा बघ कसा काढतोय.
डेपुटी माझा मुरगाळा निघायला ती दुखणं तुमच्या.
खानदानी चालू आहे.
आयो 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 अहो आयो अहो मोडला.
हे बघ इथं मुरगाळ्याला, हे बघ हे बघ इथं. अरे याला
आयो आता तर आणखी दुखायला लागेल. अगं बाया बाया एवढं ना
मोडला एवढा लगे लोक लगे नाजूक एवढा. 2 दिवस तो पाय राहणार नाही
राहणार नाही.
पायाचं कर
आयो आयो आयो
हो, खानदानी आहेत ते सदा भाऊ, खानदानी.
भाऊ. आमचं अक्क गेलं होय आबा.
आओ आओ
आता आणि ठेव खाली पाय, आदळ पाय, आदळ आदळ पाय झाला नीट.
आओ डेपुटी नाही नीट व्हायचा. वतनदार घराण्याचा पाय तुम्ही लय बायावनी नाजूक चोळलंय, त्याला काही झाले नाही, रगच मेली नाही.
थांब रे, रगडून चोळू का मग?
नाही मला आहे ना दवाखान्यात जावं लागत आहे.
हा पैसे घ्या, पैसे घ्या.
तुला तुला सांगतो आता मी मुडपा काढलाय तुला आहे ना, एक तासाने बघ कसं बरं वाटतंय. चाला याला घरी जाऊ, एक तासाने जर नाही बरं वाटलं तिथून पुढं बघ मी एक तासाने बघ तुला. तू म्हणशील आईला काय हात होता डेपुटीचा.
डेपुटी माझ्या पायाला काही ताप आला काय गोळी खाल्ल्यावर तासभराने उतरन काही मी सांगत.
अरे दादा माझ्या हाताचा गुणच तसा आहे, तुला सांगतो चांगले.
तुमच्या हाताचा गुण नाही, तिथले दुखायचे कमी वयाचं तर इकडे बी दुखत आहे तिकडे दुखत आहे.
त्याच्या वेदना इकडे येतात.
अहो उलटा इचू चढवायचे, तुमच्याकडे सगळ्या विद्या आहेत.
तू अजिबात तू बोलण्यात लय बोलायला मला ऐकायचं नाही, मला माहिती तू पक्क्या लय पक्का आहे.
सदा भाऊ एवढ्यात कसं भागन, दवाखान्यात जावं लागन, त्याला पट्टी करावं लागन.
अहो दवाखान्यात जावं लागेल मग पैसे पैसे देत मला हाडाच्या
पैसे घ्या, पैसे घेतल्याशिवाय नाही जुळणार आणि न्यायचं कसं तुम्हाला?
ए खारबांडे हं त्याला सांगतोय पैसे घ्यायला, म्या मोडला का त्याचा पाय?
दवाखान्यात एखाद्या.
हा माझ्या बांधून उद्या म्हणतात तुमच्या घरापासून गेलो नाही पडून आम्हाला पैसे द्या. ही कुठली पद्धत आहे होय आबा?
अहो तुम्ही बांध कोरल्यामुळं झालं. बांध माझं वावर खाली गेलं, तुमचं वर. अरे दोन मोडानं घातले दोन.
दादा भर टाकली 45 ढंपर म्या माती टाकली तिथं. तुमच्यासारख्या वावर खाली घातले नाही लोकांचे कोरून कोरून. मला सांगायला लागला तू.
आमच्याकडे कशाला घालिता माती, आमचा बांध सपाट करून तुम्ही आमच्या वावरात आले दोन मोडानं.
हे बघ तुझा पाय आता मुरगाळा काढलाय, आता घरी जाय झोप, जास्त बोलू नको, याच्यापेक्षा जास्त काही करू शकत नाही मी. चला
नाही नाही आंबे हळद दे ना त्याला तरी पैसे घ्या सदा भाऊ.
डेपुटी हे प्रकरण वाढ ना.
वतनदार घरा नाही, आंबे हळदीला आमच्याकडून पैसे नाही घेत, त्यांची आंबे हळद सगळी वेगळी असती.
तुम्ही बऱ्या बोलांनी दवाखान्याचे पैसे द्या, नाहीतर अतिक्रमणाची केस आणि सदस्यत्व रद्द
हा द्या. हा
तुला तुला काय करायचं ते कर.
उपसरपंच पद बी जाईल.
मी पाय चोळून दिलाय, मी कोणाच्या पायाला हात नाही लावला, तो पायाला हात लावलाय. हा हा
अहो पुण्य मागच्या जन्मीचा मी पायाला हात लावून दिला आहे.
पाहिले का कसे गेले?
तसेच जाते ते, पण पाय नीट झाल्याशिवाय त्यांना सुट्टी नाही. दारात मी उपोषण करीन आबा.
सदा भाऊ ते खानदानी काढणार आहेत आणि ते टॅकनी काढलं त्यांनी.
हा
आता एक काम कर, तू जाऊन आराम कर आणि नंतर उद्या चल बघ.
ते काय आर्थोपेडिक का काय ते का काय त्यांचं खानदान.
अरे नाही बाबा, त्याच्या बापाने तुला सांगितलं असतं 1 किलो पेढे वाट मारुतीला आणि दिवा लाव म्हणून, तरी त्यांनी फुकटात करून दिलंय तुला.
अहो त्यांच्या चुकानी झालं ना आबा, फुकटात करून दिलं म्हणजे आमच्यावर उपकार आला का परत?
अरे अरे ती चुकीची गोष्ट वेगळी, पण पाय मुरगळला कोणाचं दुखत होत?
अहो माझं दुखत होतं, पण कोणामुळे दुखत होतं? त्या डेपोटीने लाईट भुंगे ठेवले तो बागलात. इकडं अण्णा गेलं का आबा, आबा गेलं का अण्णा. तुमचे आहेत ना एक दिवस गावात फोटोच लावणार आहेत, माग चुकून लागला खरा खराच फोटो लावित असते. चल ये म्हातारे आहेत ना, यांचे फोटो लागल्याशिवाय आपल्या पॅनलला काही सुख भेटत नाही.
आबा आराम कर आता, आराम कर.
आयो
नाही त्यांना बरोबर माहिती कुठं इथं सोडायचं.
हा हा हे पाळलेत ना डेपुटीने. आयो
काय राव साधा भाऊ, तिकडे घरी गेलो मी तुम्हाला सापडलो, तुम्ही खुशाल इकडे येऊन बसलेत राव.
अरे मंडळीनी गव्हाचं दळण सांगितलं होतं, म्हणले चपात्या करायच्यात, गरम गरम दळून आणा, गरम गरम चपात्या खाऊ घालते.
हा चांगली वर तंगडी करून बसलेत राव. ते पायाचं बरं आहे का आता?
नाही नाही चांगली 8-10 दिवस मालिश करून घेतो डेपुटीकडून.
मग एवढ्या भागायचं का काय?
म्हणजे
पैसे पाणी घ्या, दवाखान्यात जा, नाही तर लय अवघड होईन तुमचं. म्हातारपणात आहे ना एका बुडावा असं असं घसरत चालावं लागेल.
याचं म्हणजे परत तपासणी करून आणली पाहिजे म्हणतो तो.
मग
त्या आईला डेपुटीकडून मग पैसे काढावं लागत.
पैसे काढावं लागत ना.
तसं पाय म्हणलं 8-10 दिवसात चोळून नीट होईन, पण आता तू म्हणतोय ते बी खरंय, पुढं जाऊन काही दुखणं भाणं वाढलं, हाडाचं दुखणं आहे, ते बॉलचं दुखणं आहे, इथं इथं बॉल असतो ना.
हा मग मग हा बोलच मला वाटलं.
अरे वाटी असती, वाटीत हाडकाचा गोल आकार असतो, त्याला बॉल म्हणतात.
हा
ते आहे ना, तो थोडा थोडा दुखतोय म्हणलं होय
बरं जाऊ द्या, इथं कवर बसता चला.
डेपुटीकड.
हा 1500 घ्यायच्या ऐवजी ना 2000 घ्या, 5 मला होती खर्चायला.
हा का, चांगलं टेकन लावून धर, तुला 500 देतो.
हा 100% टियाका काय टेपनीच लावतो.
बर बर.
अजून लागडा लागडा लावा
हा ओ डेपुटी, डेपुटी, अयो अहो पायाचा मुरगाळा वर चढलाय, आता आता नाही जमत.
डेपुटी
अयो आ चांगला.
चांगलं चोळायला लावतो.
अरे झोपायला कुठे लावतो?
काय रे?
यांची ना दुसरी बी शिर भरली, तुम्ही एक वाढली आणि एक दुसरीच वाकडी झाली.
अहो त्या पायाच्या झटक्यानी आहे ना, झटका दिला ना तिथे, इकडे दुखायला लागला, आता कमराच्या वर गेली शिर.
हा हा एक ओढली आणि एक दुसरी वाकडी झाली.
मी काय करू आता त्याला?
अहो काय करू म्हणजे, तुमच्या तर एक वावराचा आमच्या कोराकोरीमुळे झालं ही, आणि त्या दिवशी नीट झालं तर तुम्हाला कोणी माझ्या पायाला हात लावायला सांगितला होता?
अरे पायाला हात लावला मी चांगला तो मुडपा काढून दिलाय मला सांगतो.
अहो मुडपा तिकडं मुडपा भरला होता, इकडं कसं काय भरलाय डेपुटी? आम्ही चांगल्या दवाखान्यात चाललो होतो तर तुम्ही म्हणले माझ्या हाताला आणि माहिले खानदानी मी मुरगाळा काढितोय,
हा पैसे घ्या, पैसे घ्या त्यांच्याकडून साधा
आता
ए तू का बस तो
भाऊ,
दवाखान्यात न्यावं लागेल.
सगळ्याला गुण येतोय माझ्या हातचा, तुला गुण आला मी त्याला मी हे नाही, तू तिकडे पाय घेऊन जाय, माझा अजिबात काय संबंध नाही त्याच्या संग.
तुमचा हात लागला नाही यांचा म्हणून दुसरी शिर.
डेपुटी डेपुटी नगरला चेक केलं, नगरचे डॉक्टर म्हणले हे दुखणं इथं नीट होत नसतं, पुण्याला जाऊन द्यावं लागत असतं पेशंट.
असा मशनीत पाय गेला का तो पुण्याला लावून देतो मशीन का मशनीत घातलाय असा तो आटले हाड मोडलेत.
बॉल बॉल आहे ना, बॉल इथला असा सटकलाय म्हणते ते.
हा हा काय सटाकला
बॉल?
अहो इथं बॉल असतो.
तुझा पाय मोरगाळा आणि तो बॉलचा काय संबंध आहे तिकडं? हा का माया कानात माया इथं इथं बॉल लिहिलंय.
हा आता
हम्म
अहो आता बरोबर बोलले. पाय मुरगाळा होता वावरातून येताना देवळापाशी झटका दिल्यामुळे बॉलला
हम्म
हो डेपुटी,
घसरा बसला असा.
हम्म
एक काम करा ना, त्यांचा बॉल काढा ना, आपण क्रिकेट खेळू सगळे सगळे.
तो डेपुटीला सांगतो, अरे मला दवाखान्यात पैसे न्यायचे आणि तो म्हणतो डेपुटीला बॉल चेंडू खेळायचा. मग इकडला बॉल काढा आणि याची बॅट करा. काय बोलतो
माणसाला कुठं बॉल असतो का मग?
तुम्ही उठा बाय नादी नका लागू मला, तर मला ट्रॅक्टर घेऊन मला रानात जायचंय.
डेपुटी? पैसे द्यावा लागते नाहीतर मला केस करावं लागेल.
अरे तू येडा झाला का काय?
मग आपलं प्रेम आहे पण मला अहो हे लाख दीड लाखाचा खर्च आहे बॉल टाकायचा.
हा तुम्हाला येडा समजतो तो हा बॉल पाहिलाच गेला नाही, पाहिलाच लग्न चालत होता तो मला सांगतो आता त्या बॉलवर माझ्याकडे घालतो काय?
अहो
हा हम्म
डेपुटी, अहो अख्ख्या गावात मी चार चक्रा पळत पळत ती काळ कुत्र माग पिसाळलं तर दोन ठोक्यात मारले 1.5 किलोमीटर पळून. तू म्हणता पाय लंगडत होता कुत्र्या माग पळायला.
साधा भाऊ लय टाइम नका लावू, नाही तर दुसरी शिरा वाकडी व्हायची तर तुम्हाला उठता सुद्धा यायचं नाही, संध्याकाळची पंचायत होईल.
हा हा
डेपुटी तुम्ही पैसे.
हम्म होय रे. हा आता कसा सध्याचा पाय नीट झाला? नाटकं करताना मला बनितात होय रे दरबारीला ऐकून घेतोय म्हणून नालायका हो. तो पायलाय मुडापला आता कसा पळाला कुत्र्याला पाय लावून. अरे बना बनायचं जरा सीमा असती, डेपुटी ऐकतो म्हणून हे करता होय रे. या परत तुम्ही माझ्याकडे पाय घेऊन तुम्हाला सांगतो.
आयो आयला काय पिसाळा माणूस बाबा. साधा भाऊ थांबा, तुम्ही तर खुशाला अशी छातीवर करून चाललेत, पाय दुखाना काय व्हायना टाकाटक नाटक करीत होते का काय तुम्ही?
पाय पाय आहे ना, पाय तर नीट झाला होता, पण म्हणलं 8 दिवस डेपुटीला बी आपल्या पायापाशी लोहान घालून पायाची मालिश करून घ्या लावायचं डोक्यात होतं.
हा असं आहे वय.
हा पण तुझी आयडिया होती ना ती पैसे काढायची.
हा हा
पैसे तर नाही, तुला 2 फटके भेटले. मला एखादा भेटला असता वतनदार घराने गावात चर्चा झाली असती. डेपुटीने एक खराटा हाणला रे.
मला आणलं त्याचं काय?
तुझं काय, तुझी आयडिया येतोय अंगलट आली ना, घेऊन सोसून घ्यायचं. तू उलटे आहेत ना, उलट्या आयडिया देऊ नको बाळ. तुला दवाखान्यात न्यायचे पैसे तर लांब राहिलं, पण तुझ्या या आयडियानी ना 8 दिवस पाय फुकाट मालिश करून भेटला असता, ती सुद्धा तोट झाला माझा.
साधा भाऊ यांना सांगतो डेपुटीला तुम्ही मालिश करीत होते.
हा सांग सांग सांग. आणि 500 रुपये मी बी घेत होतो म्हणावं त्याच्यात, त्या पैशात आहे ना माझे होते.
नको मग, मग अजून दोन पडत भाऊ.
तुला पडलेच पाहिजे.